तर आता बघू, आम्ही गावात पोचलेलो आहोत.
गावात.
अंदा मामासांचं घर. आता पोचलो दुकान. बघा, दुसऱ्या आजी भेटली इथे, रिलेटिव्ह जॅक आणि बाबाजी पण आहे. आम्ही इथे आहोत. बघा, शेंगा दिल्या. हे बघा केवढ्या शेंगा.
चला.
चला, bye. Hello guys, welcome to my channel Jassi's Day Out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनल तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मामाकडे शहापूरला. तर तिकडे आम्ही जाऊ आणि मग तिकडे बघूया काय होते. तर तिकडे बघू, पुढचा ब्लॉग माझा कंटिन्यू बघा. नेहा, हर्षू, मम्मी, पप्पा, मागे आणि इथे पुढे जॅकसा बसलाय.
हाय.
तेव्हा नेहा आहे का?
<laughs>
मंगळ रेवून देतो बघ. डोंगर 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 रस्ता मस्त आहे ना रस्ता वर.
गाढव खाऊन पिऊन ते वजन म्हणजे असं त्यांच्या पाठीवर वजन देत असं.
घर बघ कशी मस्त. हे बघ, इथे वीट भट्टी. बघ, वीट भट्टी.
असंच वाटत ते.
तर आता बघू, आम्ही गावात पोचलेलो आहोत.
गावात एंट्री झालेली आहे आमची आता.
अंदाड एंट्री झालेली आहे. आता तुम्हाला दाखवतो. हे बघ कसं खूप सुंदर.
Let's see. हा.
हे बघा, हे बघा गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत मामाच्या. काय आईला का सांगायला. हे बघा, गावातून चाललंय.
रस्ता नवीन झाले का बोलतो?
या या.
Left, left.
या मला.
हो, रात नाही.
बघ, वरील हर्षू. Left. अजून पुढे हर्षू.
पाला काय वाटते पाच.
बस स्कूल.
रस्ता.
Take the next right, then turn right.
आता हिला घर काय सांगा.
मामाला फोन कर.
मामाला फोन कर.
यो राईट.
हा बरोबर आहे, गावा नाही.
Take the next right, then turn right.
चाल चाल.
राईट मारला मग.
कळलं घर.
पुढे पुढे.
यो राईट आहे. राईट. हा.
हे बघ इकडे माम पप्पा सांगतो इकडे गाईड कर.
थांब थांब थांब. पहिला.
अण्णा अण्णा अण्णा.
हे बघा.
हे बघ, मला मामाचं ते बघ गेलं.
ते मामा.
हे साईनाथ मामाचं.
आईच आम्ही आता पोचलेलो आहोत इथे मामाचं घर आहे बा. हर्षू बसले. आता काय <laughs> यांचा डॉगी पण आहे इथे. ए, तो बघ. बोलते. बघा, आम्ही 12ला पोचलेलो आहोत. बघा, आता दुसऱ्या मामाकडे आले. तिकडे बघा. बाबा काहीतरी औषधाचं हे करतात.
बस बस, काय काम चाललंय?
ह्याचे एवढे ह्याच्यावर तुम्हाला आयुर्वेदिक औषध भेटेल बाबांचं. आणि इथे बघा, ते बाबा बसलेले आहेत. जॅक आणि बाबाचे पण आहे. आम्ही इथे आहोत. बघा केवढे भेंडी आहेत आणि ते मामा त्यांच्या शेतातलेच आहेत.
पाहिजे असेल ते इकडे येऊन घ्या नडगाव मध्ये, शाहपूर मध्ये.
<laughs> आवरे लांब भेंड्या आला. हे बघा एवढे भेंडे. काही जात आम्ही थोडंसं गाव एक्सप्लोअर करतो. पप्पा आणि नेहा आणि मी आहे. चला बघूया. <laughs> शेंगा शाप करते. हे बघ, काहीतरी वाला आयलाय वाटते.
या बघ वालाच्या शेंगा, या बघ कौऱ्यान का नाही. या बघ रस्त्याला रस्त्याला वालाच्या शेंगा. ते बघ <laughs> तेव्हा तिथे वालाच्या शेंगा काहीतरी ढोपटाला घेतले.
ते
हे बघ देऊळ आहे बघा, देवीचं मंदिर आहे इथे. बघा गाईज, सगळीकडे शेंगा टाकलेल्या आहेत.
तो फोन बघ बसला.
हे बा शेंगा काहीतरी फोनाला घेतल्या. हे बघ इथे पण शेंगा, सगळे गावात पूर्ण शेंगांचंच हे चालू आहे. हे बघ धान्याच्या गोणी भरल्या ना, गहू गहू.
गहू आहे गहू.
आणि इथे बघा पुढे कुठे चालत काय माहिती.
आता एक एकाच्याच लावला.
बने
या खायला सगळे.
हे बा आम्ही दुकानात पहिला खायला बसलोय, चिप्स बिप्स फ्राईड घेतलंय.
चिप्स.
बघा गाईज, आम्ही पण खाला आणि हर्षूला आणि जॅकला पण पार्सल घेतलेलं आहे. हे बघा इथे पप्पा आणि नेहा आम्ही चाललोय आता मामाकडे परत.
ऋतिका.
मामासांचं घर आता पोचलो दुकान.
मामासारखे घर.
गाईज इथे बसलेले आहेत. आणि इथे बघा पीठ दलायचं चालय ना. नेहा बघा खाते हरडले. हे बघा इथे पीठ दलायला घेतलेलं आहे, म्हणजे घरघंटी. हे बघा एवढं म्हणजे त्यांचंच असतंय ग.
जेवायला या.
हे बघ त्यांचं छोटस असं हे आहे विकायचं पीठ.
विकिताना
आणि हे त्यांचं मशीन अजून आहेत दुसरे कुठेतरी. हे बघा गाईज, असं बॅकयार्ड आहे.
क्वालिटी लागेल त्याला. एक नंबर, मला जाम आवडते.
मामा <laughs> शेंगा घेऊन आलेले आहेत. <laughs>
हर्षला शेंगा दिल्या मामांनी.
हर्षूला मामाने शेंगा दिल्या. हे बघा केवढ्या शेंगा आणल्यात. <laughs> एवढ्या शेंगा आणि काय काय दिलंय बघा. सावलाच्या गोणी दिल्या.
तांदूळ नाही.
<laughs> काय दिलंय?
तांदूळ आहेत.
काय आहे? कंदमुळं थोडी नाही बे, याला काहीतरी आलकुल ना, मग करवंद बोलतात असं.
कंदमुळ. करवंद. नाही. करवंद करवंद. करवंद.
ओके, हे फेवरेट असते <laughs>
काय माहिती आहे ते केवरनच ना.
दादाचा फेवरेट
काहीतरी हाय केवर ना. हे बघा, हे बघा गाईज, आता
मामा चुका.
एकदा
आम्ही निघालेलो आहोत.
नाही तू वार्षिक बनवला एकदाच राहता नाही ना मध्ये. या असं मध्ये.
काय काय दिलं एवढं?
तारीख किती याची दादा?
हे बघा, हर्षू बसले इथे,
24.
ठीक आहे, बोल.
मम्मी आणि पप्पा बसले.
मग फोन करू, मग बोलू देशील.
आजोबा आजोबा.
Hello hello
हा.
hello.
काय मग चष्मा का ठेवलाय?
Hello
ए बाय बाय.
hello.
बघा, चला बाय.
कधी संपेल एक्झाम? आता संपेल ना?
आजोबा, आई, बाय.
स्कूल में कुछ किया नहीं?
बाय. या वर्षी नको, पुढच्याला सावकाश.
चला बाय.
चला आई.
कंदमुळं हे बघा हो.
भाजी.
या दुकानात आम्ही गेलेलो आणि ही शेती आहे ना ती मल्हार मामा त्यांची. हा,
60 किलो जायला घेऊन आले सकाळ.
हे बघ.
60 किलो देऊन ये.
बापन फोन केला की पोरं खातात ते.
गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा, सगळेजण बसले. हे बघा, मस्त देऊळ. आणि ही हर्षीची फेवरेट नाही. गाईज, मम्मी आता कलांगड घ्यायला उतरलेले आहे, कलांगड.
कलिंगड बीच.
आणि जॅक पण गेला एकदम.
आहे गोव्याला.
दादा घेत नाही बबिता ताईला.
अंगावर बसायला लागेल.
<laughs> बघा,
बबिता ताईला घेऊन असेल ना मम्मी.
लिंबू पाणी अर्धच खाते ती अख्खं.
दीक्षेला देता.
बार्गेनिंग चालू आहे. गाईज, कलांगड घेतलेले आहेत, महाग पडली.
जीवता जा जीवता.
हे बघ, त्याचा रस्तीवाला उतरलाय. गाईज, केवढे कलांगड आहेत बघा बघा, तेवढे महाग पण आहेत. रसाचा ब्रेक घेतलेला आहे. उसाच्या रसाचे फायदे बघून घ्या, काय काय कसं काय.
काय बोलतो?
उसाचा रस पिते मम्मी, साहेब पिता. हे बघा गाईज, पूर्ण अख्ख्या ऊस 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 ऊस, मागे पण ऊस. ऊसाचा रस वगैरे तो ब्रेक घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत.
20-20 रुपया, 20-20 रुपया.
आम्ही आता दुसऱ्या मामाकडे आलेलो आहोत. बघा, मामा आहेत.
मी पण बरेच वर्ष आलो नाही, पण ते एकदा यात्रेला आलो होतो, दोन दोन तीन आलो होतो.
गाईज, थंड दिलेला आहे.
नाही, येणे नाही, पण मला पण नाही थंड जास्त जमत नाही.
मामा कुठेतरी आता नवीन घर बांधते ना, त्यांचं तिथे घेऊन आल्यात, मला दाखवलं ते. आता थांबा, तुम्हाला दाखवते.
या इकडे वर या, वर या.
मामासांचं घर बांधते आणि ओपनिंग असल्यावर बघू यायला भेटलं तर. बघा गाईज, चाललेले आहेत, काम चालू आहे. हे बघा इकडचं व्ह्यू.
काय जे तुम्ही परत काम बघू.
अमेरिकन.
टेन्शन नाही.
हे बघा.
दोघींना दोन सारखंच केलं.
हा, दोघां दोन खाली मध्ये.
मग काय?
एक रूम काय आणि इथे पण दोन रूम आहेत. कॉमन बाथरूम. बघा, या मामा त्यांचं घर आहे.
50,000 एक. ते धरून, ते धरून.
या मामा त्यांचं.
50,000ला एक. खाली खाली घे, खाली घे ना.
आता चाललो आम्ही खाली. काही तिकडचा बॅकग्राऊंड पाळणा बघ मस्त.
हे पण मारून घेतली, फिरवून मारून घेतली सगळी.
हे बघा. इथं आता बघितलं तुम्ही, मामाचं घर बांधायला घेतलंय. ओपनिंग थोड्याच दिवसात होईल. तर आता आम्ही चाललेलो आहोत.
95 79
आमचा वेट करतात तिकडे भावाजी वगैरे.
95 31.
तर चला आता.
हा, ते म्हणजे पावसाने जाम पडला ना, पावसाने वाट लावली.
आणि ही बघा, आजी भेटलेली आहे.
काय हो मग?
हे बघा.
तिला आवाज येतो कमी.
हो मग आजी टाटाय.
आलो बघ. आता हा आलो तुम्हाला बघ ये.
तिला आवाज कमी येतो.
आजी भेटले.
बघितलं सदा भाऊकडे.
रिक्वेस्ट करते पण आम्हाला जायचं आहे म्हणून.
चल, येतील नंतर ते.
हो.
आजी आली हर्षूला विचारायला.
तिला तिकडे जायला गाडी करायला लागते कुठे. तिला आम्ही पुढे जातो, तिला घरी कोणी बघायला नसते म्हणून रंजनाला पुढे गेला बघ.
मम्मी त्यांचं चाललंय अजून गॉसिप.
आता गेलंय, 5 मिनिट झाले.
ते भावाजी बसलाय आणि जॅक आता येतो.
चला आजी.
लक्ष्मी चालू आहे ना?
बघा साव.
हा,
काकींनी.
चाल ये, चाल नाही गवला आजीला बघायला. आजी टणटणीत आहे.
बघा, दुसऱ्या आजी भेटली इथे. रिलेटिव्ह रिलेटिव्ह भेटतात. ताई बघा, पॅक झालेला आहे.
घे दादा कंटाळला, चल.
हे बघा. चला, जॅक पण आलेला आहे आता.
मला ह्याला सगळी ओळखीत.
चला, बाय.
हो, फोन येईल आता, येईल 6-7 वाजतील, 7 वाजेपर्यंत येईल.
आजी चल ये आई.
एक मिनिट, एक मिनिट, ए.
दुसरे काकासा भेटलेले आहेत.
गाल.
आणि आता चालू तिकडे आम्ही.
हे बघ
गाईस, बघितलं आता आम्ही दाभाडला मध्ये ब्रेक घेतलेला, मामाकडे जाऊन आलो आणि आता परत आमची गाडी सुटलेली आहे. आता कुठे ब्रेक घेतो बघूया.
जाऊ कोणाचं कोंड्याचं ये.
And look at the view.
ये पांढरी जांभळी बी ते पण ती बघ.
ये त्यांना दुकान आहे ते
मस्त वाटते.
झालं.
दारू कमी, हा, दारू पिवायची कमी पिवायची हे. सामान दोघं ते असं ते पिणार जास्ती.
व्ह्यू किती मस्त वाटतो. हे बघा गाईज, ऍडजस्ट पण करेल.
बघा, डोंगराला आग लागली. पळा पळा पळा.
आप निकालो.
बघा गाईज, डोंगराला आग लागली, पळा पळा पळा. बघा गाईज, वज्रेश्वरीचं आलेलं.
जय.